इचलकरंजीमध्ये भाजप आणि काँग्रेस माकप हे पक्ष एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत. मात्र या राजकीय पक्षांनी पथविक्रेता समिती सदस्य निवडणुकीच्या निमित्तानं मतभेद बाजूला ठेवून एकमेकांच्या गळ्यात गळे घातलेत. त्यातून इचलकरंजी शहर फेरीवाले विकास आघाडी स्थापन झाली आहे. तर फळ विक्रेत्यांचे नेते शफीक बागवान यांच्या नेतृत्वाखाली फेरीवाले किरकोळ विक्रेता संघ विरोधी पॅनेल म्हणून निवडणूक रिंगणात आहे.
इचलकरंजीतील पथविक्रेता समितीच्या आठ जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. त्यातील एक जागा रिक्त राहिली असून दोन जागा यापूर्वीच बिनविरोध झाल्या आहेत. उर्वरित पाच जागांसाठी निवडणूक लागली आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी अकरा उमेदवार रिंगणात आहेत. त्यामध्ये एक उमेदवार अपक्ष असून भाजपचे दीपक पाटील, काँग्रेसचे बाबासाहेब कोतवाल, माकपचे सदा मलाबादे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी शहर फेरीवाले विकास आघाडीची स्थापना झाली आहे. एरवी एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले हे तीनही पक्ष या निवडणुकीत एकत्र आलेत. फेरीवाल्यांना न्याय मिळण्यासाठी आपण एकत्र आल्याची भूमिका या पॅनलनं मांडली. शहरातील एकाही हातगाडीला नियमबाह्य परवानगी देणार नाही. चिकन बिर्याणी विक्रेत्यांचं योग्य जागी पुनर्वसन करण्यावर आमचा भर राहील असं सांगण्यात आलं. दुसरीकडं शफीक बागवान यांच्या नेतृत्वाखाली फेरीवाले किरकोळ विक्रेता संघ निवडणुकीत उतरला आहे. त्यांच्या पॅनलमध्ये पाच उमेदवारांचा समावेश असून बागवान यांनी आपण भाजपचेच असल्याचा दावा केलाय. त्यांच्या पॅनलला बॅट हे चिन्ह मिळालंय. फेरीवाल्यांसाठी विविध योजना राबवण्याचा वचननामा बागवान यांनी जाहीर केलाय.